आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
स्पेशल 26चा पर्दाफाश. कवठेमहांकाळ येथे तोतया आयकर अधिकाऱ्यांकडून डॉक्टरच्या घरावर दरोडा, 1 कोटी 20 लाखाचा मुद्देमाल हस्तगत. कवठेमहांकाळ येथे हिंदी चित्रपट स्पेशल 26 या धर्तीवर कवठेमहांकाळ येथे एका डॉक्टरच्या घरावर तोतया आयकर अधिकाऱ्यांनी टाकलेल्या छाप्यातून केलेल्या फसवणुकीचा सांगली पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी 3 आरोपींना अटक केली असून त्यांच्याकडून 1 कोटी 20 हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. मिळालेल्या माहितीनुसार 3 पुरुष एका महिलेने आयकर अधिकारी असल्याचे भासवून डॉक्टर म्हेत्रे यांच्या घरातून रोख रक्कम आणि सोन्या चांदीचे दागिने चोरले होते. या घटनेनंतर पोलिसांनी तांत्रिक माहिती आणि गोपनीय बातमीदारांच्या मदतीने तपास सुरू केला आणि अवघ्या 60 तासात गुन्हेगारांना पकडलं. या गुन्ह्यात कोणताही पुरावा नसतानाही स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग आणि कवठेमहांकाळ पोलिसांनी दमदार कारवाई करत हा गुन्हा उघडकीस आणला. या प्रकरणी दीक्षा राष्ट्रपाल भोसले, पार्थ महेश मोहिते आणि साई दीपक मोहिते या तिघांना अटक करण्यात आली आहे. तर महेश रघुनाथ शिंदे, अक्षय लोहार, शकील पटेल आणि आदित्य मोरे हे 4 आरोपी अद्याप फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. या कारवाईमध्ये पोलिसांनी 15,06,000 रुपयांची रोख रक्कम आणि सुमारे 1 किलो 400 ग्रॅम सोने जप्त केलं आहे. कोणताही ठोस पुरावा नसतानाही सांगली पोलिसांनी दाखवलेल्या या कार्यक्षमतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.
ते रात्री 14 तारखेला मध्यरात्रीच्या सुमारास 4 अज्ञात व्यक्तींनी एका डॉक्टरांच्या घरी प्रवेश केला व त्यांना CBI अधिकारी असल्याचं भासवलं. त्या ठिकाणी बनावट ओळखपत्र दाखवण्यात आली आणि त्यानंतर त्यांच्यावर छापा असल्याचं त्या ठिकाणी त्यांनी डॉक्टरांना सांगून त्यांच्याकडचा जो 15,60,000 रुपये कॅश व साधारणतः 1 किलो 400 ग्राम सोनं त्यांच्याकडून त्यांनी जप्त केलं होतं बनावट छाप्यामध्ये आणि त्या प्रकारे डॉक्टरांची फसवणूक केली होती. त्यामध्ये जे 4 अज्ञात आरोपी होते त्या आरोपींना पोलिसांनी 48 तासाच्या आत ओळखलेलं आहे, निष्पन्न त्यांची नावं केलेली आहेत. त्यापैकी 3 आरोपी ही पोलिसांच्या आता ताब्यात आहेत आणि जो या गुन्ह्यामध्ये फसवणूक केलेला एकूण मुद्देमाल होता 1,20,000 रुपये, तो सर्वच्या सर्व मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे. पोलीस पथकाने यामध्ये 24 तास रात्रंदिवस यामध्ये मेहनत घेऊन सर्व जे काही आमच्याकडं क्लू होते त्याच्यावर काम करून हे आरोपी निष्पन्न केलेत आणि हा मुद्देमाल जप्त केलेला आहे. एकूण 7 आरोपी यामध्ये आम्हाला निष्पन्न होत आहेत, ज्यामध्ये 3 आरोपी आत्ता पोलिसांच्या ताब्यात आहेत आणि उर्वरित आरोपी लवकरच आमच्या ताब्यात येतील. धन्यवाद.